एखादी मिळकत आपल्या मालकी व कब्जे वहिवाटीची असते किंवा एखाद्या मिळकतीमध्ये आपले हक्क अधिकार असतात, आपले मिळकतीच्या उतार्यावर नावसुद्धा असते आणि आपण आपले हक्क बजावणीसाठी प्रतिवादीच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करतो. आपण दावा दाखल केल्यानंतर त्या दाव्याबाबत प्रतिवादीला समजल्यानंतर किंवा त्या दाव्याची नोटीस प्रतिवादीला मिळाल्यानंतर प्रतिवादी हे सुद्धा आपल्या विरुद्ध एक वेगळा दावा दाखल करतात. तो दावा कधी त्याच न्यायालयामध्ये दाखल केला जातो तर कधी तो दावा हा वेगळ्या कोर्टामध्ये दाखल केला जातो. उदाहरणार्थ, त्या मिळकतीच्या उतार्यावर जर शासनाची काही मिळकत असेल, म्हणजे क्षेत्र असेल किंवा इतर हक्कामध्ये कॅनल वगैरे गेलेला आहे याची नोंद असेल किंवा त्या मिळकतीपैकी काही पोटहिश्श्याचे क्षेत्र शासनाने संपादित केलेले असेल तर शासनाला पक्षकार करून सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये दावे दाखल केले जातात. म्हणजेच केवळ आपण दाखल केलेल्या दाव्याला शह देण्यासाठी हा दुसरा दावा दाखल केला जातो.